श्री धर्मनाथाची यात्रा बीज, मुक्काम पोस्ट साकोरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, शुक्रवार दिनांक 31 जानेवारी व शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी संपन्न होत आहे. कार्यक्रम शुक्रवार दिनांक 31 जानेवारी सकाळी 9 ते 11 मांडव डहाळे, सायंकाळी 4 ते 6 काठी पालखीची भव्य दिव्य मिरवणूक, दुपारी 2 ते 5 श्री कुलस्वामी खंडेरायाचे जागरण. शनिवार दिनांक 1/2/2025 रोजी सकाळी 9 ते 6 वाजेपर्यंत बैलगाड्यांच्या भव्य शर्यती. प्रथम क्रमांक 1,01,111, द्वितीय क्रमांक 75,111, तृतीय क्रमांक 51,111, चतुर्थ क्रमांक 25,111. त्याचबरोबर फायनल, घाटाचा राजा, फळीफोड, सतत 3 वर्षे येणारा गाडा असे एकूण 3,81,111 रुपयाची बक्षिसं या यात्रेमध्ये दिली जाणार आहेत. बैलगाड्याच्या घाटाचं काम उत्कृष्टरित्या पूर्ण केलं असून 10 फुटाचे बॅरिकेड प्लायवूडच्या साह्याने तळ्यामध्ये लावण्यात येणार असल्यामुळे बैलांचे संरक्षण यावेळी चांगले होणार असल्याचे यात्रा कमिटीच्या वतीनं सांगण्यात आले आहे. टोकन गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेमध्ये लकी ड्रॉ पद्धतीने साकोरीधाम मंदिर येथे काढण्यात येतील. तरी सर्व यात्राप्रेमींनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा ही विनंती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मुंबईकर मंडळी, साकोरी, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
साकोरी येथे धर्मनाथाची यात्रा भरणार आहे, त्याचं नियोजन या ठिकाणी चालू आहे. चेअरमन साहेब, कसं नियोजन आहे आणि काय स्वरूप आहे यात्रेचं?
आपल्या साकोरी गावचं ग्रामदैवत श्री धर्मनाथाची यात्रा सालाबादप्रमाणे याही वर्षी शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 ते 1 फेब्रुवारी 2025 या 2 दिवशी साकोरी गावचे ग्रामस्थ, त्याचप्रमाणे मुंबईकर मंडळी, पुणेकर मंडळी यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी पार पडत आहे. 1 नंबरचं बक्षीस 1,01,111 रुपये, 2 नंबरचं बक्षीस 75,111 रुपये, 3 नंबरचं बक्षीस आहे 51,111 रुपये आणि चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे 25,111 रुपये. पहिल्यात पहिला फळीफोड गाड्यास एक झुपता गोरा आहे. दुसऱ्या क्रमांकाच्या फळीफोड गाड्यास 10,000 रुपयाचं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे तिसऱ्या क्रमांकाचं 5,001 रुपया आणि चतुर्थ क्रमांकाचं फळीफोड गाड्यास 3131 असं बक्षीस आहे. इतरही सतत 3 वर्ष येणाऱ्या गाड्यास या ठिकाणी 51,000 रुपयाचं बक्षीस आहे.
त्याचप्रमाणे घाटाचा राजा या ठिकाणी 5,000चं बक्षीस आहे. त्याचप्रमाणे 20 फुटावरून जे कांड झोपलं जातंय त्या गाड्या या ठिकाणी 2,501 रुपयाचं बक्षीस आहे. असं एकूण 3,81,000 रुपयाचं एकूण बक्षीस या ठिकाणी आहे. आणि फायनलसाठी पहिला क्रमांक येणाऱ्या गाड्यास 15,000 रुपये, द्वितीय क्रमांक येणाऱ्या गाड्यास 10,000 रुपये आणि तृतीय क्रमांक येणाऱ्या गाड्यास 5,001 रुपयाचं असं बक्षीस आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी समस्त विश्वासराव आणि साळवे या घाटाच्या राजासाठी या यांच्याकडून ट्रॉफी या ठिकाणी आकर्षक ट्रॉफी आहे, असं बक्षीस आहे. आणि या ठिकाणी ही यात्रा सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं या ठिकाणी अतिशय आनंदामध्ये पार पडणार आहे.
बैलांचं जे संरक्षण केलं जातं बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये, त्याच्यासाठी तुम्ही काय नियोजन केलेलं आहे?
धर्मनाथाची यात्रा ही पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध यात्रा आहे. घाट तर जिल्ह्यामध्ये एक नंबरचा आहे, परंतु या ठिकाणी पुढं बैल गेल्यानंतर आळं नाही, पण आता ह्या वर्षी आम्ही मोठं आळं तयार करून या ठिकाणी 6 फुटाचे उंच बॅरिगेट्स या बांधणीच्या वर लावलेले आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण आळ्याला या ठिकाणी आम्ही हा खर्च केलेला आहे, जेणेकरून जे पुणे जिल्ह्यातून बैलगाडा मालक या ठिकाणी येत आहेत त्यांच्या बैलांना काही त्रास होऊ नये किंवा मोडतोड होऊ नये अशी आम्ही ग्रामस्थांची या ठिकाणी अपेक्षा आहे. म्हणून 6 फूट उंच
हे जे उभं केलेलं आहे, हे जे आता लाकडं लावलेली आहेत, याच्यावरती काय लावणार आहे?
या ठिकाणी जे बॅरिगेट्स या ठिकाणी उभे केलेले आहेत, या ठिकाणी 6 फुटाचे टोटल प्लाय आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहे, जेणेकरून जे बैलगाडा हा जेणेकरून बाहेर जाणार नाही, या ठिकाणी आम्ही काळजी घेणार आहे.
म्हणजे आता ह्या भिंतीच्या वरती 6 फूट असणार आहे का?
हो, भिंत या ठिकाणी 6 फूट आहे आणि याच्या वरतीही 6 फूट या ठिकाणी आम्ही प्लाय लावणार आहे, जेणेकरून बैलाला पलीकडे जाताच येणार नाही.
बैलाचा घाट तर त्या अंतरावरती आहे, मग तिथून बैल आल्याच्या नंतर या समोर तर 10 फुटाची भिंत दिसतीये.
हो.
आणि ह्याच बाजूला थोडंसं कमी होतं, तर तुम्ही इकडून जवळजवळ खालची आणि वरची बाजू धरली तर 10 फुटाचं अंतर हे होऊ शकतं.
हो, नक्कीच, काही हरकत नाही. या बाजूने ओढा असल्यामुळे आम्ही जास्त काळजी घेऊन 6 फुटाची भिंत तर बनवलीच आहे मशीननी आणि त्याच्यावर 6 फुटाचे या ठिकाणी प्लाय उभे करून कोणताही बैलगाडा बैलासह या ठिकाणी बाहेर जाणार नाही याची दक्षता पूर्ण आम्ही घेतलेली आहे. तर या संपूर्ण धर्मनाथाच्या यात्रेचे टोकन उद्या गुरुवार दिनांक 30/1/2025 रोजी सकाळी 8 वाजता या ठिकाणी चालू होत आहे. काठी पालखी या ठिकाणी दिनांक 31/1/2025 रोजी सायंकाळी 4 वाजता या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक समस्त ग्रामस्थ साकोरी, साकोरीकर मंडळी, मुंबईकर आणि पुणेकर यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी पार पडेल. आणि भव्य आणि दिव्य अशा गाड्यांच्या ज्या स्पर्धा आहेत त्या 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी या ठिकाणी 8 वाजता चालू होतील अशी मी या ठिकाणी आपणाला सांगू इच्छितो. आणि सर्व बैलगाडा मालक आपण सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन या धर्मनाथाच्या यात्रेत सहभागी व्हावं अशी सर्वांना ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो.